दशांश अपूर्णांकाचा गुणाकार. दशांश अपूर्णांकाला 10च्या घात रूपातील संख्येने गुणणे. या ठिकाणी दोन उदाहरणे दिलेली आहेत, ती आपण सोडवूया. ज्यावेळेस 10ने किंवा 10च्या घाताने आपण गुणतो त्यावेळेस प्रत्यक्ष गुणाकार करण्याची गरज नसते. तर 1 वरती किती शून्य आहे ते पाहावे. या ठिकाणी 10 मध्ये 1 वरती 1 शून्य आहे, म्हणून दशांश चिन्ह एक घर पुढे सरकवावे. याचे उत्तर येईल 2.34. म्हणजे या ठिकाणी आपण एक घर दशांश चिन्ह पुढे सरकविले आहे. दुसरे उदाहरण पाहूया. 1 वरती 2 शून्य आहेत, म्हणून आपण या ठिकाणी दशांश चिन्ह 2 घर पुढे सरकवायचे आहे, म्हणून उत्तर येईल 234.5. दशांश अपूर्णांकाला 10च्या घाताने गुणलेली उदाहरणे पहा. या ठिकाणी 10च्या घाताने गुणत असताना जो दशांश अपूर्णांक दिलेला आहे त्यामध्ये दशांशानंतर कमी संख्या आहेत व 1 वरती जास्त शून्य आहेत. त्याचप्रमाणे दुसऱ्या उदाहरणामध्येही दशांश चिन्हानंतर कमी अंक आहेत व 1 वरती जास्त शून्य आहेत. अशा वेळी गुणाकार कसा करावा? अशा वेळी जेवढे अंक कमी पडतील तेवढे शून्य द्यावेत. म्हणून 585 या ठिकाणी शून्य आहेत, 1 2 3, या ठिकाणी दोनच घरं आहेत, म्हणून एक अंक कमी पडतो, म्हणून एक शून्य द्यावे. त्याचप्रमाणे या ठिकाणी 412 दशांश चिन्हानंतर 3 घरे आहेत, परंतु या ठिकाणी 0 4 आहेत, म्हणजेच एक अंक कमी पडतो, म्हणून एक शून्य द्यावे. अशा प्रकारे 10च्या घाताने आपण दशांश अपूर्णांकाला गुणू शकतो. दशांश अपूर्णांकाला 10चा घात नसणाऱ्या संख्येने गुणणे. या ठिकाणी दशांश अपूर्णांकाच्या गुणाकाराची दोन उदाहरणे दिलेली आहेत, ती आपण सोडवूया. ही उदाहरणे सोडवताना एक गोष्ट लक्षात ठेवा. या दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना दशांश अपूर्णांक नाही असे थोडा वेळ समजावे व नियमित पद्धतीने गुणाकार करावा. म्हणून आपण 364 या संख्येला 12 या संख्येने गुणूया. 12 चौक 48.
हातच्या आले 4. 12 सखी 72, 72 आणि 4 76, 76ला 6 हातचा आले 7. 12 त्रिक 36 आणि 7 43. आता आपला गुणाकार संपलेला आहे. ही गुणाकार क्रिया झाल्यानंतर आता आपण दशांश चिन्हाकडे पाहावे. पहिल्या दशांश चिन्हानंतर उजवीकडे किती घरे आहेत? एक घर. दुसऱ्या संख्येमध्ये एक घर म्हणजे दोन घरे आहेत. त्यामुळे उत्तरामध्येही दोन घरे सोडून दशांश चिन्ह द्यावे. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. या ठिकाणीही दशांश चिन्ह नाही असे समजून गुणाकार करूया. 25 दोन्ही 50, हातचा 5, 25 चौक 100 आणि 5 105, हातचा आले 10. 25 त्रिक 75 आणि 10 85. या ठिकाणी पाहूया, पहिल्या संख्येमध्ये दशांश चिन्हानंतर एक घर आहे तर दुसऱ्या संख्येमध्ये दशांश चिन्हानंतर दोन घरे आहेत. म्हणून आपण उत्तरामध्ये एकूण 3 घरे सोडणे आवश्यक आहे. 1, 2 आणि 3. म्हणजे आपले उत्तर येईल 8.55. शेवटी 0 आहे. या शून्यला हे शून्य लिहिले तरी चालेल, न लिहिले तरी चालते आणि म्हणून याचे उत्तर आले 8.55. दशांश अपूर्णांकाचा भागाकार. दशांश अपूर्णांकाला 10चा घात असणाऱ्या संख्येने कसे भागावे? पहिले उदाहरण पाहूया. या उदाहरणामध्ये 1 वरती 2 शून्य आहेत, म्हणजेच आपणाला डावीकडे 2 घरे जावे लागेल, म्हणजेच 2 शून्य घ्यावे लागतील. उत्तर येईल 0.00123. म्हणजेच आपण 2 घरे डावीकडे सरकलो म्हणून या ठिकाणी दशांश चिन्ह 2 घरे सरकलेले आहेत. दुसरे उदाहरण पाहूया. 1 वरती 3 शून्य आहेत म्हणून दशांश चिन्ह 3 घरे आपणाला सरकावे लागेल, म्हणजेच या ठिकाणी 0.3426 हे उत्तर येईल, कारण हे दशांश चिन्ह आपण 1 2 3 घरे सरकविले आणि वाचनासाठी आपण 0 हा अंक घेतला आणि म्हणून उत्तर आले 0.3426.
दशांश अपूर्णांकाला 10चा घात नसणाऱ्या संख्येने कसे भागावे? अंशस्थानी आणि छेदस्थानी दशांश चिन्हांच्या नंतरच्या संख्या समान असतील तर दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा? आता आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करूया. पहिला नियम लक्षात घ्या. अंशस्थानचा दशांश अपूर्णांक आणि छेदस्थानचा दशांश अपूर्णांक यामध्ये दशांश चिन्हानंतर जर सारखेच अंक असतील तर दशांश चिन्ह नाही असे समजून त्यांचा भागाकार करावा व हे दशांश चिन्ह नाहीसे करावे. बरोबर 24 अंश छेद 12 बरोबर 12 1 12, 12 2 24, म्हणजे याचे उत्तर आले 2. त्याच पद्धतीने अंशस्थानी दशांश चिन्हानंतर एकच अंक आहे व छेदस्थानी सुद्धा दशांश चिन्हानंतर एकच अंक आहे, म्हणून दशांश चिन्ह आपण घालून टाकू आणि 25 अंश छेद 5 बरोबर 5 1 5, 5 5 25, उत्तर येईल 5. अंशस्थानी छेदस्थानी असलेल्या संख्येपेक्षा दशांश चिन्हानंतर कमी संख्या असतील तर दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा? आता आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करूया. या ठिकाणी अंशस्थानी दशांश अपूर्णांकानंतर छेदस्थानी दशांश अपूर्णांकानंतर येणाऱ्या संख्येपेक्षा संख्या कमी आहेत, तर आपण प्रथम याचा दशांश अपूर्णांक नाही असे समजून भागाकार करूया. 12 अंश छेद 12, 12 1 12, 12 1 12, प्रथम उत्तर आले 1. यानंतर दशांश चिन्हानंतर अंशामध्ये किती अंक आहेत ते पाहावे. या ठिकाणी एकच अंक आहे व छेदस्थानी दशांश अपूर्णांकानंतर 3 अंक आहेत, म्हणजेच अंशस्थानी 2 अंक कमी आहेत. यासाठी आलेल्या उत्तरावर 2 शून्य द्यावेत. दुसरे उदाहरण पाहूया. प्रथम दशांश चिन्ह नाही असे समजून भागाकार करूया. भागिले 12, 12 1 12, 12 1 12, 2 0, 12 दोन्ही 24, म्हणजे उत्तर आले 102.
यानंतर अंशस्थानी दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत तर 1 अंक आहे व छेदस्थानी दशांश अपूर्णांकानंतर किती अंक आहेत तर 2 अंक आहेत. म्हणजेच अंशस्थानी छेदापेक्षा 1 अंक कमी आहे म्हणून उत्तरावर 1 शून्य द्यावे. अशा प्रकारे दशांश अपूर्णांकाचा भागाकार करावा. अंशस्थानी छेदस्थानी असलेल्या संख्येपेक्षा दशांश चिन्हानंतर जास्त संख्या असतील तर दशांश अपूर्णांकाचा भागाकार कसा करावा? पहिले उदाहरण पाहूया. 0.25 भागिले 2.5. अशा वेळी दशांश चिन्ह नाही असे समजून प्रथम भागाकार करावा. 25 अंश छेद 25, 25 एक 25, 25 एक 25 बरोबर उत्तर आले 1. यानंतर छेदस्थानी दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत ते पाहावे. या ठिकाणी 1 अंक आहे तर अंशस्थानी दशांश चिन्हानंतर 2 अंक आहेत, म्हणजेच अंशस्थानापेक्षा छेदस्थानी 1 अंक कमी आहे म्हणून उत्तरामध्ये दशांश चिन्ह डाव्या बाजूला सरकवावे. 1 म्हणजे उत्तर आले 0.1. यानंतर दुसरे उदाहरण पाहू. दशांश चिन्ह नाही असे समजून भागाकार करूया. 942 भागिले 3, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3, 1 राहिले 12, 3 चौक 12, उत्तर आले 314. आता छेदस्थानी दशांश चिन्हानंतर 1 अंक आहे व अंशस्थानी दशांश चिन्हानंतर 3 अंक आहेत, म्हणजेच छेदस्थानी 2 अंक कमी आहेत. यासाठी 2 घरे दशांश चिन्ह डाव्या बाजूला सरकवावे, 1 आणि 2, म्हणजे उत्तर आले 3.14. अशा प्रकारे दशांश अपूर्णांकाच्या भागाकाराची उदाहरणे सोडवावीत.